अ, नमस्कार राधा स्पर्श फॅमिली. आज आपण अशा व्यक्तीला भेटणार आहे जो लहानपणापासूनच संघर्ष करत आलेला आहे. तर आपण जास्त वेळ न घेता डायरेक्ट सुरू करत आहोत. अ, गणेश, <clears throat> तुझा परिचय दे.
हा, बोला की सर. माझं नाव आहे गणेश सोलनकर आणि मी लासोन्यात राहतो, इंदापूर तालुक्यात, पुणे जिल्हा.
हं. तुझं तुझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहे?
मी आणि माझी आई आहे आणि मी बारका असताना, एक छोटा असताना दोन तीन महिन्याचा बापू वारला.
कशामुळे?
ते ऍक्सिडेंट झाला पुण्यामध्ये. मी दोन महिन्याचाच असून तेव्हा, आता मला काय कळतंय तेव्हा.
हं, बरं, हां, तेव्हापासूनच तुझं कसं म्हणजे संघर्ष कसा राहिला तुझ्या घरचा?
मी मोठा होस तर आईने सांभाळलं, कळत होस तर तिथून पुढे मी काम करून माझी मी स्वतः स्वतः सांभाळलं आईला पण पण तिथून पुढे माझं हे झालं ना असं.
बर. कोणत्या कोणत्या वर्षी तुमचा ॲक्सिडेंट झाला?
ऍक्सिडेंट नाही झाला, कामावर गेलतो, कामावर एक अं, झाड होतं, झाडावर पडलो.
बर. किती, कोणत्या साली? दोन हजार एकवीस?
हा, दोन हजार एकवीस साली.
बरं. तेव्हापासून तुम्ही म्हणजे तुमची फॅमिली कशी काय, म्हणजे तुमच्यावरती सगळं डिपेंड होतं, तर तुम्ही आता घरची फॅमिली कशी काय सांभाळता पैशांशिवाय?
हा. आता नाही, आता पैसा तर काही नाही येत रुपया सुद्धा, आता मागूनच खातो सध्याला.
बरं. आणि तुम्ही ज्या वेळेला पडला त्यावेळेला तुम्ही कुठल्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतात?
हम्म. हा, ससून हॉस्पिटलला होतो.
बरं. डॉक्टरांनी काय तुम्हाला सल्ले दिले?
डॉक्टरांनी एक सल्ला दिला, म्हणजे ऑपरेशन झालं तर होऊ बी शकतं आणि गॅरंटी देऊ शकत नाही त्याच्यात, तुमचा जीव बी जाऊ शकतो त्याच्यात, आम्ही काय गॅरंटी घेऊ शकत नाही म्हणले. ऑपरेशनला घेऊ शकतो आम्ही, पण जीव पण जाऊ शकतो म्हणले.
हां. मग आता तुम्ही जर ऑपरेशन नाही केलं तर कायम तुमचं जेवढं जीवन आहे तेवढं तुम्ही असंच बेडवरती पडून राहाल.
आता ऑपरेशन का?
हां.
आता ऑपरेशन शक्यतो करू बी वाटतंय आणि शक्यतो नाही बी वाटतंय असं. का म्हण की ती डॉक्टर म्हणली होऊ बी शकतं आणि ऑपरेशन सक्सेस तर होणार नाही म्हणली, पण जीव बी जाऊ शकतो म्हणले ऑपरेशन मधून.
बर. बर. आणि ऑपरेशनचा खर्च काय सांगितला?
ऑपरेशनचा खर्च तर मला नाही माहित काय, माझ्या मित्रांनी नेलतं दवाखान्यात.
बर.
हा, जेव्हा पडलो होतो तेव्हा सगळ्यांनी वर्गणी गोळा दिली, तेव्हा दवाखान्यात खर्च भरला.
तुमची वैयक्तिक इच्छा काय आहे? तुमचं ऑपरेशन करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे?
माझं ऑपरेशन तर मला वाटतंय करायला पाहिजे, पण दोन्हीपैकी वाटते, एक तर नाही आणि एक तर होय पण.
काय ऑपरेशन झा अच्छा.
दोन्हीपैकी वाटतंय.
काय म्हणजे तुमचे काय स्वप्न आहेत की ते तुम्ही ऑपरेशन केल्यानंतर तुम्ही चांगले झाल्यानंतर करायला तुमची म्हणजे इच्छा आहे की ती स्वप्न तुमची पूर्ण करायची आहेत?
हम्म. जर मी चालायला जर लागलो तर लय काय काय करू शकतो, पण असं आता बसून आहे त्याच्यामुळे आता काय छोटासाच काहीतरी करू शकतो घरगुती.
ज <clears throat> जसं की तुम्ही सांगितलं लहानपणापासूनच तुम्हाला संघर्ष, तुमचे वडील तुम्ही दोन महिन्याचे असताना अ, देवाच्या घरी गेले. तर तुम्ही तुमचे लहानपणापासून स्वप्न काय होते की तुम्ही काय बनणार?
हा. माझं स्वप्न तर काय नव्हतं, आपलं घरदार सांभाळायचं, आईला ही सांभाळायचं, एवढंच स्वप्न होतं. आणि आता इथून पुढे लगीन करायचं, नीट राहायचं, तेवढंच स्वप्न होतं. पण काय आता स्वप्नच अधुरं राहिलं.
हं, तुम्हाला तुमच्या वडिलांची आठवण येते आजही?
आता बघितलं नाही त्याच्यामुळे काय आठवण तर नाही, आता समोरासमोर ना बघितलंच नाही तर म्हणजे माझं वडीलच मला बघायला भेटलं नाही कसं होतं आणि कसं नाही ते.
पण काय वाटतं तुम्हाला, तुमचे वडील आज असते तर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले असते, तुमचं ऑपरेशन झालं असतं.
हा. म्हणजे मी जसा जन्मलो ना तसं वडिलाचं तोंडच बघितलं नाही मी, कसलं वडील होतं.
हं, हं, हं.
फक्त माणसं म्हणतात की माझी शेजार पाजारी म्हणतात तुझा वडील होता, ऍक्सिडेंटने वारला.
म्हणजे तुम्हाला तुमच्या वडिलांचा चेहराच बघायला नाही मिळाला.
नाही बघायला भेटला नाही.
हं. आणि हे जे तुमच्या आईवरती जे थोडे म्हणजे बडबड करतात त्याचं म्हणजे कशा कधीपासून करतात ते असं?
ती जसा नवरा मेला ना तसं ती डोक्यात फॉल्ट पडला, ती मेंटल झाली.
बरं. मग त्यांच्यासाठी तुम्ही दवाखान्यात वगैरे नाही का दाखवले की त्या?
हम्म जसं मी लहान असताना नाही दवाखान्यात तर नाही, आता ते स्टेटमेंटला इतकं पैसे नसतात ना आपल्याकडे, त्याच्यामुळे काय नाही केलं.
बरं. हं.
हम्म.
मग तुम्ही तुमचं शिक्षण कितवीपर्यंत झालंय?
माझं शिक्षण काहीच नाही झालं, माझ्या आईने शिकून दिलं नाही लहानपणापासून. फक्त बालवाडीत गेलेलो होतो. बालवाडी एक पहिली पर्यंत, तिसरी पर्यंत असेल, पण ती पण एक एक तास तास बसवायचो आणि एका महिन्यात तर ब- बंद करायचो शाळा. म्हणजे माझी आई होतच नव्हतं शाळेत मला.
हं. तुमची शिक्षण घ्यायची इच्छा होती का?
हो, शिक्षण तर घ्यायची इच्छा होती. मी आईला म्हणायचो जा तू जा, माझ्यापाशी नको थांबू. पण ती शाळेतच बसून राहायची आणि पोरं हसायची माझ्याकडे बघून. त्याच्यामुळे आता मग मी बी थांबत नव्हतो, मग ती माझ्यापाशीच बसून राहायची ना.
ती बसून राहायची त्याची अ, त्यांची एक काळजी होती की माझा नवरा गेलाय, आता माझा मुलगा एकुलता एक आहे, त्याला माझ्यापासून दूर नको राहायला, असं पण असू शकतं.
हा, ती आता ती तुम्हाला म्हणले की थोडं वाईट डोक्यात होती, त्याच्यामुळे ती तशी करायची.
हं, तुमच्यावरती प्रेम पण आहे म्हणजे दिसतेच त्याच्यावरून.
हम्म.
अजून काय तुमचे म्हणजे काय स्वप्न आहेत की तुम्ही पूर्ण करणार व्यवस्थित झाल्यानंतर?
काय आता मी जर व्यवस्थित झाल्यावर, चांगलं झालो, चाललो बिललो क्लिअर माणसांसारखं, तर पहिल्यांदा लग्न करेन, संसार करेन, तिथून पुढं मग संसार हळूहळू करत राहायचं.
बरं, नाही गणेश, तुमचं दुःख आम्ही समजू शकतोय. आणि तुम्ही थोडक्यात सांगू शकाल का तुम्हाला Radha Sparsh Foundation ने कशा प्रकारची हेल्प केली?
हा, अमोल थोरात आहे ते आमच्या इथलंच, लासुरण्यामधलं.
हां. बर.
तर ती एक दिवशी माझी गाठ घ्यायला आली सहज.
बर.
तर म्हणले, अरे गणेश, तू पडल्याला माहित नव्हतं मला, कसं काय झालं? म्हणलं, झालं कामावर गेल्यावर.
हं.
आता म्हणलं मला माहित नव्हतं. मग म्हणलं की अं, तुझं काय काय आहे डॉक्युमेंट? म्हणलं माझं काय नाही सध्याला, फक्त एक आधार कार्ड आहे, ती पण अपडेट नाही म्हणलं. म्हणलं काहीच नाही त्याच्यावर अपडेट, मोबाईल नंबर हे नाही म्हणलं, सगळं हरवलेलं आहे मोबाईल नंबर.
बर.
मग ते अमोल थोरातनी सगळं करून दिलं मला आता.
हां.
फक्त आता एक तीस टक्के, तीस ते चाळीस टक्के काम राहिलेलं आहे फक्त आता.
म्हणजे तुम्हाला Radha Sparsh Foundation ने सगळ्या प्रकारची हेल्प केली.
हा, सगळे सगळे.
हं. आता आपण हां.
माझ्याकडे बघा की आधार कार्ड बी नव्हतं थोडक्यात म्हणायचं, आधार कार्ड बी ते सगळं बंद पडलेलं होतं, ते बी चालू करून दिलं. परत पॅन कार्ड काढलं, परत माझ्या आईचं मतदान कार्ड सगळं फाटलेलं, ते मतदान काढून काढून दिलं, परत आधार कार्ड काढलं. आता फक्त तीस तीस ते चाळीस टक्के काम राहिले.
नाही, ते राहिलेलं काम ही लवकरच पूर्ण होईल. <clears throat>
हम्म.
आणि तुमच्या ऑपरेशनची जी पण काय फंड लागणार आहे ते आपण हॉस्पिटलच्या डॉक्टरांशी सल्लामसलत करून जेवढा पण काही खर्च होतोय, ऑपरेशन करायला पाहिजे की नाही करायला पाहिजे, ऑपरेशनच्या जागी काय ऑप्शन देत आहेत का, ते पण आपण विचार विनिमय करून घरच्यांशी, तुमच्या आईशी बोलून किंवा तुमच्याशी संवाद साधून आपण पुढचं पाऊल जे काही असेल तुमच्यासाठी चांगलं असेल ते करूयात आपण.
हम्म. तेच ते.
अजून तुम्हाला काय बोलायचं आहे का?
नाही, तीच ऑपरेशनच्या आधी चौकशी करावं लागेल, काय होतंय, सिटी स्कॅन करून कसं आहे, काय पहिल्यासारखं आहे का आणखी वेगळं आहे का.
हम्म, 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 हम्म.
मग तेव्हा ऑपरेशन करावं लागणार, डायरेक्ट ऑपरेशन केलं.
नाही गणेश, तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं.
हम्म.
एकदा तुम्ही तुमच्या आईला सोबत घ्याल का?
धन्यवाद सर. ये इथं थांब. इथं इथं. ह्याच्यात हे इकडे थांब की, ह्याच्यात दिसतं की, ह्याच्यात दिसते का तू? हे माझी आई आहे.
ओके गणेश, खूप छान वाटलं आईंशी पण भेटून.
दिसते का? हम्म.
ठीक आहे गणेश.
धन्यवाद sir.
Okay okay thank you Ganesh.
Okay.
Okay.